रामकृष्ण हरी सर्वांना. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मंडळी, सर्वांना माहिती आहे आषाढी एकादशी अगदी जवळ आलेली आहे आणि आषाढी एकादशी म्हणजे हे व्रत जे आहे तर हे व्रत केल्याने आपल्या सर्व पापांचा नाश करण्याचा हा दिवस असतो. आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. आपल्याच्याने जेवढ्या चुका झाल्या त्या चुकांपासून आपली मुक्ती होत असते. एकादशीचं व्रत म्हणजे 12 महिन्यामध्ये 24 एकादशी येतात. प्रत्येक महिन्याला दोन पक्षाच्या 2 एकादशी येतात. आषाढी एकादशी जो कोणी आषाढी एकादशीचं व्रत करू शकत नाही त्यांनी चुकूनही अशी 4 कामं चुकूनही करू नका. जो व्यक्ती आषाढी एकादशीच्या दिवशी ह्या 4 चुका करतो तो नरकातसुद्धा त्याला जागा मिळत नाही, इतके त्याचे हाल होतात, त्याला कधीही मुक्ती मिळत नाही. अशा कोणत्या 4 चुका आहेत की आषाढी एकादशीच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीने करू नये. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी अशी कोणती कामं आहेत, अशा कोणत्या चुका आहेत की ते आपण चुकूनही करायच्या नाही. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा. लाईक करायला वेळ लागत नाही. माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा. नवीन चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा आणि रामकृष्ण हरी सर्वांनी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, अशा 4 चुका कोणत्या आहेत? सर्वप्रथम पहिली चूक आहे, एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास करत नसाल तरी चालेल, पण एकादशीच्या दिवशी कोणत्याही घरामध्ये कोणत्याही व्यक्तीने तांदूळ म्हणजे तांदळाचा भात करणं आणि खाणं हे टाळावं. ज्या घरामध्ये तांदूळ खाल्ले जातात, भात खाल्ला जातो, त्या घरामध्ये कायमची प्रत्येकाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला नको त्या कामामध्ये अडथळे येतात. कोणत्याही व्यक्तीचे हवे तसे वेळेवर कामं होत नाहीत. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक अडचणी येतात. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कोणतेही कामं करत असेल तर त्याला त्या कामामध्ये यश प्राप्त होत नाही. अशा अनेक समस्याला त्या व्यक्तीला सामोरे जावं लागत असतं. जो व्यक्ती एकादशीच्या व्रत करू शकत नाही त्या व्यक्तीनं तांदूळ खाणं टाळावं. एकादशीचं व्रत तुम्ही पूजा करत असाल तर श्रीहरी विष्णूला म्हणजे आपल्या प्रत्येक पूजेमध्ये आपण तांदळाचा वापर करतो, म्हणजे अक्षदा म्हणतो त्याला. त्या एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूला तांदूळ अर्पण करायच्या ऐवजी आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे आणि तिळच श्रीहरी विष्णूला अर्पण करायचे आहे. या दिवशी तांदळाचा पूजेमध्ये वापर करणं टाळावं, हे महापापाच्या वरचं पाप आहे आणि त्या व्यक्तीला कायमचं म्हणजे नको त्या समस्याचा सामना करावा लागतो. ही पहिली चूक आहे आणि पहिलं पाप आहे आणि हे पहिलं काम आहे की आपल्याला करायचं नाही. नंबर 2, या दिवशी आपल्याला शक्यतो तांबीस अन्न खाणं टाळायचं आहे. म्हणजे काय, या दिवशी कुठलंही आंबट चिंबट पदार्थ खाणं टाळावं. या दिवशी कांदा लसण खाणं टाळावं. या दिवशी कोणत्याही प्रकारचं मांस खाणं टाळावं. या दिवशी कोणत्याही प्रकारची नशा करणं टाळावं. या दिवशी तंबाखू खाणं टाळावं. या दिवशी सिगारेट ओढणं टाळावं. या दिवशी कोणत्याही व्यक्तीनं कोणत्याही प्रकारचं नशा किंवा व्यसन करणं पूर्णपणे टाळावं. या अशा माणसाला कधीही मोक्ष तर काय, त्याला नरकामध्ये सुद्धा जायला आणि त्याच्या आत्म्याला खूप काही वेदना होतात असं भगवद्गीतेमध्ये आणि असे अनेक ग्रंथामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. एकादशीच्या दिवशी हे कामं आणि हे पाप आणि ह्या चुका करणं टाळावं. या दिवशी दिवसभर आपले आचार आणि विचार खूप चांगले आणि शांत असावे. या दिवशी कोणाशी दिवसभर रागराग करू नये, चिडचिड करू नये. आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची ईर्ष्या, आशा, कोणाची तरी म्हणजे आपल्याला काहीतरी कोणाचं बरं न दिसणं, असे कोणत्याही प्रकारचे मनामध्ये वाईट विचार न आणू नये. या दिवशी उपवास नाही केला तर म्हणजे मनाने नाही, म्हणजे शरीराने नाही, मनाने या दिवस तुम्हाला चांगल्या मनाने हा दिवस घालायचा आहे. चांगल्या विचाराने ब्रह्मचर्य पाळायचं आहे. ब्रह्मचर्य पाळणं म्हणजे दिवसभर म्हणजे आपल्या शरीरावरच ताबा करणं नाही, आपल्या मनावर सुद्धा आपल्याला ताबा करायचा आहे. कारण या गोष्टी जर तुम्ही ह्या गोष्टी जर केल्या एकादशीच्या दिवशी, त्या व्यक्तीला आयुष्यभर त्याच्या अंगामध्ये नकारात्मक, आयुष्यभर त्याच्या अंगामध्ये नकारात्मक संचार करत असते. नकारात्मक नको ते वाईट विचार त्या व्यक्तीच्या मनामध्ये एकादशीच्या दिवशी ही कोणतीही आपल्याच्यानी चूक झाली तो तो व्यक्ती कायमस्वरूपी त्याच्या मनामध्ये वाईट नको ते वाईटच विचार येणार. त्यांना कितीही सकारात्मक विचार करायचा प्रयत्न केला तर एकादशीच्या दिवशी जो व्यक्ती ही चूक करतो तर ती चूक केल्यानंतर त्या व्यक्तीच्या मनामध्ये वाईटच विचार येणार, कधीही चांगले विचार येणार नाही. कारण एकादशीचा दिवस एवढा शुभ पवित्र मानला जातो, तो या एकादशीच्या दिवशी हे करणं टाळावं. ही दुसरी चूक. आता तिसरी चूक, या दिवशी आपल्याला काय करावं? शक्यतो या दिवशी आपल्याला तुळशीचे पानं आहेत. प्रत्येक श्रीहरी विष्णूची जी पूजा आहे तर ही पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. कोणत्याही श्रीहरी विष्णूच्या, विठ्ठलाच्या, पांडुरंगाच्या, बाळकृष्णाच्या, सत्यनारायणाच्या पूजेमध्ये तुळस अर्पण करावी लागते. कोणत्याही प्रकारचा आपण नैवेद्य अर्पण केला तर त्याच्यावर तुळशी पात्र ठेवावं लागतं, तरच ती पूजा पांडुरंग म्हणजे भगवंत आपल्याकडून स्वीकार केला जातो, स्वीकारली जाते, त्याच्याशिवाय ती अपूर्ण आहे. कारण या दिवशी आपल्याला कोणत्याही प्रकारच्या झाडाला इजा पोहोचायची नाही. या दिवशी शक्यतो आपल्याला झाडांची पूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे. आदल्या दिवशी तुळशी 2 दिवसापूर्वी, 1 दिवसापूर्वी आपल्याला तोडून ठेवायची आहे. चुकूनही या दिवशी तुळशी तोडायची नाही. या दिवशी आपल्याला शक्य तो कुणाच्याही घरचं अन्न खाणं, कुणाच्याही कुणाचं चांगलं काम होत असेल तर हे टाळणं. आपण 2 चुका सांगितलेल्या आहेत. तिसरी चूक अशी आहे की कोणाबद्दलही आपल्या मनात कोणत्याही प्रकारचे वाईट विचार येणं टाळावं. कुणाचंही आपण वाईट करणं, कुणाचं तरी चांगलं आहे आणि त्याच्यामध्ये आपली काहीतरी एक चुकीमुळं त्याची वाट लागत असेल ते टाळावं. पूर्णपणे ब्रह्मचर्य पाळावं. कारण या दिवशी असा हा दिवस आहे की हा मोक्ष प्राप्त, वैकुंठ प्राप्त आपल्याला होणार आहे. गरुड आपल्याला घ्यायला येईल हा दिवस जर आपण चांगला केला. यमदेव यायच्या ऐवजी मृत्यूच्या वेळी आपल्याला श्रीहरी विष्णू देवलोकामध्ये वैकुंठामध्ये आपल्याला वैकुंठ प्राप्त होतो, पापांचा नाश होतो. या दिवशी ह्या 2-3 गोष्टी टाळणं, पाप करणं टाळावं. या दिवशी दिवसभर नामस्मरणामध्ये दंग राहावं. या दिवशी चांगल्या मनाने विचार करून हा दिवस घालावा. या दिवसामध्ये दिवसभर वाईट विकारापासून आपण लांब राहावं, वाईट विचारांपासून लांब राहावं, ह्या गोष्टी टाळावा. नंबर 4, या दिवशी दिवसभर ब्रह्मचर्यच पाळावं. या दिवशी मंत्रांचा जेवढा होईल तेवढा जप करावा. एकादशीच्या दिवशी हे जे व्रत आहे, तुम्ही उपवास करू नाही शकला, व्रत करू नाही शकलं तर कमीत कमी दिवसभर ओम नमो नारायणा, रामकृष्ण हरी किंवा विठ्ठल विठ्ठल किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विठ्ठल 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 कुठल्याही मंत्राचा नामस्मरण करावं. वाईट विचारापासून 10 हात लांब राहावं. आपलं पूर्ण मन शांत, डोकं शांत आणि पवित्र मन असावं. आणि ह्या अशा 4 चुका आयुष्यामध्ये काय नेहमीसाठी सुद्धा केल्या तर ह्या चुका आपल्याला कुठल्याही प्रकारच्या माफीच्या नाही आहेत, याला कुठल्याही प्रकारची माफी मिळत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी शक्य तो ह्या चुकूनही 4 चुका करू नका, हे 4 कामं करू नका, हे 4 पापं करू नका. होईल तिथपर्यंत दानधर्म करा. आपल्याला जेवढं जमल तेवढं कुणाची तरी मदत करा. या दिवशी आपल्या मोठ्यांची सेवा करा, या दिवशी आईवडिलांची सेवा करा, आपल्या गुरूंची सेवा करा, श्रीहरी विष्णूची सेवा करा. जेवढं होईल तेवढं विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. या दिवशी हरिपाठ एक वेळेस अवश्य हरिपाठ म्हणावा, श्रवण करावा. श्रीहरी विष्णूला प्रिय वस्तू अर्पण कराव्या. आपल्या अंगातली सर्व नकारात्मक वाईट विचार पूर्ण दूर व्हावी अशी इच्छा असेल तर पिवळ्या वस्त्राचं एखाद्या भटजीला, एखाद्या ब्राह्मणाला दान करा. पिवळं वस्त्र, पिवळं मिठाई, पिवळ्या वस्तू, श्रीहरी विष्णूला पिवळा हळदी खूप प्रिय आहे. पिवळ्या रंगाचं कुठल्याही प्रकारचं तुम्ही दान करू शकता. दानाला खूप महत्त्व आहे. आपण जसं खाली हात आलो, खाली हात जायचा आपण जाणार आहोत, तर आपल्याला घेऊन जायचं असेल तर दान केलेलं आपल्यासोबत येतं, आपण नामस्मरण केलेलं आपल्यासोबत येतं. आपल्या जीवनामध्ये आपण जेवढे चांगले कामं केले, जेवढ्यांचं आपल्या हातून कल्याण झालं ते तेवढं आपल्यासोबत येतं. आणि आपण गेलं तेवढं आपल्या पाठीमागं आपण ज्यांचं ज्यांचं चांगलं केलेलं आहे त्या आठवणी आणि आपलं नाव हमेशा त्यांच्या ओठावर आणि मुखावर असतं. म्हणून एकादशीच्या दिवशी चुकूनही असे 4 कामं करणं टाळावं. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. या माहिती देता देता काही माझ्या चुकून तोंडातून काही बरोबर शब्द नसतील निघाले, काही चुकीचे शब्द निघाले असतील तर मला क्षमा करा. पण ही माहिती दिलेली आहे, कळकळीने दिलेली आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि सर्वांनी रामकृष्ण हरी लिहायचं आहे कमेंटमध्ये. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.